प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
Parner तालुक्यातील माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी हे निलेश लंके यांचे कट्टर समर्थक समजले जातात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून त्यांची निलेश लंके यांच्याप्रती असलेली नाराजी स्पष्टपणे दिसून येते. आता त्यांनी आपल्या नेत्याच्या म्हणजेच निलेश लंके यांच्या विरोधात बंड पुकारलंय. तालुक्यात विविध ठिकाणी घेतलेल्या त्यांच्या सभा सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल होत आहे. ज्या पद्धतीने ते भाषण करत आहेत व त्यांना जो प्रतिसाद मिळत आहे यावरून त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकावर किती होऊ शकतो याची चर्चा रंगली आहे. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात महाराष्ट्र भूमी. शिवसेना आणि राष्ट्रवादी गटात पडलेली फूट आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये वेगळे समीकरणे तयार करू शकते, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. कोणता गट कोणावर भारी पडेल आणि कोणत्या गटाला शरणागती घ्यावी लागेल हा प्रश्न उपस्थित होतोय. इतिहास पाहता निलेश लंके हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते. 28 फेब्रुवारी 2018ला शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या पारनेर दौऱ्यात झालेल्या पूर्वनियोजित दगडफेकीचा आरोप निलेश लंके याच्यावर आला. त्यामुळे 6 मार्च 2018 रोजी त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली. नंतर 2019च्या निवडणुकीत शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश लंके यांनी तीनदा आमदार राहिलेले शिवसेनेचे विजय भास्करराव औटी यांचा पराभव करून विजय मिळवला होता. आता हेच निलेश लंके आज शरद पवार यांना सोडून अजित पवार यांच्या सोबत आहेत. ते अजित पवार गटात गेल्यानंतर त्यांच्या विरोधात प्रबळ उमेदवार शोधण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गट प्रयत्नशील होते. दुसरीकडे विजय भास्करराव औटी हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत. हे महाराष्ट्राच्या 13व्या विधानसभेचे उपसभापती होते. 2004, 2009 आणि 2014 मध्ये पारनेर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर सलग 3 वेळा ते निवडून गेले. औटी हे पारनेरचे माजी आमदार आणि स्वातंत्र्य सैनिक भास्करराव औटी यांचे पुत्र आहेत. म्हणजेच काय तर त्यांचा एक स्वतंत्र मतदार आहे. त्यातल्या त्यात ते उद्धव ठाकरे यांना सोडून न गेल्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मात्र त्यांनी स्वतः निवडणूक न लढविण्याची भूमिका घेतली आहे. म्हणजेच महाविकास आघाडीच्या वतीने विजय सदाशिव औटे यांना संधी मिळू शकते. यामध्ये विजय सदाशिव औटे यांना मिळणारा जनतेचा पाठिंबा, rohit pawar यांच्यासोबतचे वाढणारे संबंध पाहता राष्ट्रवादीला उमेदवार मिळाला आहे अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. आता आकड्यांच्या गणितात हा उमेदवार खरंच कसा प्रभावशाली ठरू शकतो हे पाहूया.
2019च्या विधानसभा निवडणुकीत निलेश लंके यांना 1,39,663 मते मिळाली, तर शिवसेनेचे विजय औटी यांना 80,125 मते तर 2,499 मते घेऊन वंचित तिसऱ्या स्थानावर होती. या मतांचा आताच्या परिस्थितीशी संबंध जोडून पाहूया. राष्ट्रवादी गटात फूट पडल्यामुळे राष्ट्रवादीला मतदान करणारे अर्धे मतदार अजितदादा यांच्याकडे वळतील, म्हणजेच अंदाजे 69-70 हजार मतदार अजूनही शरद पवार म्हणजेच विजय सदाशिव औटे यांच्याकडे असू शकतात. विजय भास्करराव औटी यांच्या शिवसेनेत देखील फूट पडली आहे, त्यामुळे त्यांच्याकडे देखील किमान 40,000 मतदार असू शकते. त्यात वंचित आणि काँग्रेसच्या मतदारांची भर पडली तर विजय सदाशिव औटे यांना जवळपास 1,25,000च्या पुढे मतदान पडू शकते. आता साहजिकच शिवसेनेचे अर्धे मतदार आणि भाजपाचे मतदार लंकेकडे वळू शकतील, तरी त्यांचा आकडा 1,09,000 ते 10,000 पर्यंत जाऊ शकतो. आता हा झाला अगदी एक सांख्यातिक तर्क. पण निलेश लंके पवार साहेबांना सोडून गेले याची सहानुभूती देखील विजय सदाशिव औटे यांना मिळू शकते. तसेच विजय सदाशिव औटे यांच्याकडे असलेले तरुणांचे संघटन महत्त्वाची भूमिका बजावू शकते. यामध्ये अजून एक फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो, तो म्हणजे स्थानिक पातळीवरील सुजय विखे पाटील आणि लंके यांच्यातील रस्सीखेच आणि सुजय विखे पाटील यांची विजय सदाशिव औटे यांच्याशी होत असलेल्या मैत्रीमुळे भाजपा आतून पाठिंबा देऊ शकतो किंवा विजय सदाशिव औटे यांनाच आपल्या बाजूने घेऊन पारनेरमध्ये कमळाचे बीज पेरू शकतो. म्हणजेच कोणत्याही परिस्थितीने अभ्यास केला तरी लंके यांची आमदारकी धोक्यात असल्याचे दिसून येत आहे. प्रख्यात महाकाव्य महाभारत लिहिणाऱ्या महर्षी वेदव्यास यांचे वडील ऋषी पराशर यांच्या वास्तव्यावरून या गावचे नाव पारनेर पडले आहे. आता आगामी निवडणुकीत कोणते रामायण महाभारत घडते आणि लंकेला काय मिळते, कमेंट करून नक्की सांगा.